छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे 110 फूट उंचीच्या ध्वज उभारणीच्या कामाचा सुरुवात करण्यात आली आहे. सदर सुरुवात आज गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी सकाळी 11 वाजल्यापासून सुरू करण्यात आली आहे. बीड शहरातील सर्वात प्रेक्षणीय स्थळ छत्रपती शिवाजी महाराज शिवसृष्टी असून या ठिकाणी उंच असा ध्वज असावा अशी मागणी सर्व शिवप्रेमींच्या वतीने करण्यात आली होती. मात्र याच अनुषंगाने आज गुरुवारी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर येथे तब्बल 110 फूट उंचीचे ध्वज उभारणीच्या कामास क्रेनच्या सहाय्याने सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी त्या ठिकाणी शिवप्रेमींची देखील उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी चौक परिसर या ठिकाणी तब्बल 110 फूट उंचीचा ध्वज उभारण्यात सुरुवात झाली असून यामुळे बीड शहराच्या वैभवात आणखीन भर पडणार आहे. यामुळे सर्व शिवप्रेमींनी देखील समाधान व्यक्त केलं आहे.